ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मताचं दान करा असं म्हणत वासुदेवाने पनवेल परिसरात मतदान जनजागृती केली. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती स्वीप कार्यक्रमाअंतर्गत नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यासाठी पनवेल महापालिकेने अभिनव उपक्रम राबवला. मताचं दान करा म्हणत चारही प्रभागामध्ये वासुदेव मतदान जनजागृती करत आहेत. येत्या तेरा मे रोजी तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुका होणार आहेत. यामध्ये नागरिकांच्या मतदानाचा टक्का वाढावा यासाठी पनवेल महापालिकेच्या वतीने विविध अभिनव उपक्रमांच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मतदान जनजागृती केली जात आहे. आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथक प्रमुख शहर अभियंता संजय जगताप यांच्या सूचनेनुसार नुकतेच महापालिकेने लोकपरंपरेतील वासुदेवाच्या माध्यमातून चारही प्रभागांमध्ये नागरिकांमध्ये मतदानबाबत जनजागृती करण्यात येत आहे. तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघात आशा सेविका बैठक घेऊन व घरोघरी जाऊन मतदान जनजागृती करत आहेत. तसेच चारही प्रभागामध्ये महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बाजारपेठांमध्ये, व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये जाऊन मतदान जनजागृतीपर पत्रकाचे वाटप करत आहेत.